नमस्कार. आता तुम्ही म्हणाल <laughs> हा सायवार कशासाठी, तर आम्ही निघालो आहोत आमच्या एका अत्यंत जवळच्या व्यक्तीला भेटायला कोल्हापूर. आणि ती व्यक्ती कोण आहे आम्ही व्हिडिओच्या शेवट तुम्हाला मी दाखवणारच आहे. तुर्तास Sayaji Thorat Karmala या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष असं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मजेत, आनंदात असाल अशी आशा करतो. आणि जे कोणी नवीन असतील, लक्षात घ्या, जे कोणी नवीन असतील त्यांनी यूट्यूबला सई थोरात चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायचं आहे आणि भरभरून प्रेम द्यायचं आहे. मित्रांनो, काय बोलावं तुमच्याविषयी, तुम्ही जो एवढा प्रचंड प्रमाणात सपोर्ट केला आहे आणि जे प्रेम दिलं आहे ते अफलातून आहे. असंच अविरत निरंतर प्रेम करत चला. आणि आम्ही निघालो आहोत कोल्हापूर या ठिकाणी आणि कोणाला भेटायला चाललो आहे आणि कोणाकडे चाललो आहे हे आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवतो. तर आमची फॅमिली, आम्ही सगळेजण. चला या रे गँग, गँग कुठे आहे? बघा, हे आमची दीदी, हे आमचा गोल्या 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 गोल्या. हा बघा आमचा छोटू दादा, जो की आहे व्हिडिओमधला पिल्या, सगळ्यांचा आवडता लाडका पिल्या. आणि हा माझा मोठा मुलगा ॲक्टर अथर्व. आता आमच्या मेमसाहेब आत काय करतात इतक्या वेळ काय कुणास ठाऊक. उरका चला, उशीर होतो, एसटी जाईल. आनंद तर खूप वाढतोय आणि आतुरता तर लागली आहे भेटीची, परंतु कोणाला भेटायला चाललो हे नक्कीच आम्ही तुम्हाला दाखवू. तुर्तास मध्यंतरी आम्ही जिथे जिथे जाईल तिथून आम्ही तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवणार आहेत. आणि हे बा, तुम्ही सुरुवातीला व्हिडिओला आलात तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. काय धन्यवाद, बरं वाटतं. तर आल्या बघा आमच्या मॅडम. <laughs> तर उशीर होतोय, चला एसटी येईल, बाय बाय. आणि हे बघा, सबस्क्राईब करा, पुढचं सगळं दाखवतो. बाय, चला. <laughs> वजवतंय का? पूर्ण घेतोय मी, नको काळजी करू, थांब. सगळं घेतलंय का रे सगळं व्यवस्थित? हा
फक्त दादाचा बलस राहिला.
हा, काय राहिलंय?
दादाचा बलस.
मग तिथनं घे की तू. चला मित्रांनो, गावाकडील एसटीचा प्रवास थोडासा त्रास होतो पण आहे बरा सुखकारक. तुम्ही बघू शकता एसटी मध्ये ही गर्दी प्रचंड. आणि आमचा पहिला टॉप म्हणजे कुर्डवाडी. कुर्डवाडीतून उतरून आम्ही पंढरपूरला जाणार आहे. आणि ही गावाकडील प्रेमळ माणसं, हे अशी आजोबा, हे आमचे दादा दादा आणि आम्ही.
गावाकडील लालपरी आणि लालपरीतला प्रवास सुखाचा आणि समृद्धीचा होतोय. थोडा त्रास आदळ दापटत नेते, पण वेळेवर नेते आणि काळजीपूर्वक नेते. आणि गावाकडील आम्ही जी काही माणसं आहोत ती बरीच प्रमाणामध्ये लालपरी म्हणजे महावितरण, महाराष्ट्र राज्य सेवा, ST हिनेच प्रवास करतात. आणि STने प्रवास करायला फार फार बरं वाटतं, इतकं बरं वाटतं, आनंद वाटतो. Love you.
नाही तिथे.
तर मित्रांनो, आम्ही कुर्डुवाडीतून पंढरपूर STमध्ये प्रस्थान केलेलं आहे. आणि या STमध्ये माझा जवळचा म्हणजे तो म्हटला सर मी तुम्हाला ओळखतो आणि माझा फॅन म्हटलं तरी हरकत नाही. दादा कसं काय वाटलं?
खूप भारी वाटलं सर तुम्हाला भेटून. खूप दिवसापासून तुमचे व्हिडिओ बघतो.
क्या बात आहे, क्या बात आहे.
तर एसटीत बसल्यापासून असं वाटत होतं की यांना बोलावं, पण असंच.
<laughs> म्हणजे शेवटी जी तुझ्या मनामध्ये इच्छा होती ती तू पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, आम्ही सकाळी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की आम्ही <laughs> कोल्हापूरसाठी निघालोय आणि जाता जाता प्रवास करतो STनेच.
हा.
तर तुम्ही बघू शकता ह्या पंढरपूर ST मधील गर्दी तुम्हाला दाखवतो. आता आहे आम्ही सध्या पंढरपूर ST मध्ये आणि पंढरपूरला रवाना होतोय. आम्ही कोल्हापूरसाठी निघालेलो आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि खूप आनंदही होतोय. आनंद ह्या गोष्टीचा होतोय की जिथं जाईल तिथं आपल्याला आपली फॅन मंडळी असतील, मित्रमंडळी असतील, भेटता येत, प्रेमाने बोलता येत. आणि इथं आमची फॅमिली बसलेली आहे. छोटू दादा झोपलाय वाटतं. नाही नाही, जागाच आहे. आणि मोठा मुलगा. तर भेटूयात लवकरच. आपण पंढरपूरमध्ये उतरतोय आता थोड्याच वेळामध्ये. उतरल्यानंतर बोलूयात. तुर्तास बाय. तर आता आम्ही काही क्षणामध्ये पंढरपूर या ठिकाणी उतरतोय. पंढरपूरच्या बस स्थानकवरती उतरतोय आणि मी पंढरपूरची जी चंद्रभागा नदी आहे ती मी तुम्हाला दाखवतो.
तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ही आहे चंद्रभागा नदी, पंढरपूर. या ठिकाणी अतिशय मनमोहक असं दृश्य पंढरपूरचं तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हे आहे असं मनमोहक दृश्य पंढरपूरचं आणि ही पंढरपूरची गर्दी अतिशय छान पद्धतीने खूप खूप भारी वाटलं मित्रांनो या ठिकाणी पंढरपूरमध्ये येऊन. आणि पंढरपूरपासून आम्हाला कोल्हापूरला रवाना व्हायचं आहे. आणि कसं काय कंटाळलात काय फॅमिली? <laughs> गोलब्या ए छोटे. आणि पंढरपूर येत आहे मित्रांनो. आता काही मिनिटामध्ये आम्ही पंढरपूरमध्ये उतरतो. आज एकादशी आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी आम्ही या ठिकाणी पंढरपूरमध्ये विराजमान झालो आहोत आणि दर्शनही होईल, बऱ्याचशा काही गोष्टी होत्या आणि तिथून आम्ही डायरेक्ट कोल्हापूरसाठी रवाना होणार आहे. तर काळजी घ्या मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, कुठे जास्त बाहेर फिरू नका. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला सर सांगताय आणि तुम्हीच बाहेर फिरताय, नाही तर माझ्या महत्त्वाच्या कामानिमित्त मी पंढरपूरहून कोल्हापूरला निघालोय. तर काय तसा विषय नाही, खूप आनंद वाटतोय, काळजी घ्या. तर मंडळी, फायनली आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलोय, जे की भाविक भक्तांचं प्रेरणास्थान पंढरपूर या ठिकाणी पोहोचलोय. खूप आनंद वाटतोय. असंख्य जनता तुम्ही बघू शकता. इतका मला तर आनंद वाटतोय, कधी एकदा विठ्ठलाच्या भेटीला जातोय असं वाटतंय मित्रांनो. आनंद इतका वाटतोय कारण जगाचा सर्वे सर्वा म्हणजे पांडुरंग आणि त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो विथ फॅमिली. तर खरंच इतका आनंद वाटतोय. पंढरपूरमधून पुन्हा एकदा पुढच्या गावाला जायचंय. तुर्तास पंढरपूरकरांनो खरंच खूप भारी वाटलं. धन्यवाद. तुम्ही बघू शकता, दाखवा त्यांना तुम्हाला. जिथं जावं तिथं फॅन भेटणार नाही असं होतच नाही मित्रांनो. असू द्या, लोकांचं प्रेम आहे, खूप भारी वाटतं. लोक आपुलकीने विचारतात, बोलतात, इतकं प्रेमाने बोलतात की अगदी मन भारावून जातं. त्यातच एक ताई आम्हाला भेटल्या. ताई इतक्या गर्दीतून शोधत आमच्याकडे आल्या की दादा तुम्ही तेच ना हो इंस्टावरती काम करता, जे अतिशय छान व्हिडिओ बनवता. त्या ताई माझ्यासोबत आहेत, तुम्हाला मी त्या ताई दाखवतो. तर बघू शकता तुम्ही ताई. बोला ताई.
आम्हाला खूप आनंद झाला यांना भेटल्यावर. मी रोज यांच्या इंस्टावर व्हिडिओ बघतो. आम्ही गरिबीतून काहीतरी आपण करावं असं यांना वाटतं, म्हणून त्यातून मला एक अनुभव आला.
क्या बात,
म्हणून मला ही भाऊ ताई यांची फॅमिली मी आले, यांच्या संग संपर्क साधला, खूप खूप आनंद झाला, अभिमान.
क्या बात, क्या बात आहे ताई. जसं की तुम्ही इंस्टाग्रामवरती इतकं प्रेम दिलं, तेवढं प्रचंड प्रेम देत आहे, तसं आम्हाला तुम्ही प्रत्यक्षात येऊन सुद्धा प्रेम दिलं, आम्हाला आनंद वाटला. खूप धन्यवाद बरं का ताई. पंढरपूरमधून कोल्हापूरकडे जाणारी कराड कोल्हापूर गाडी, त्याच्यामध्ये शिफ्ट झालोय आणि अवघ्या काही तासांचा प्रवास आहे तो राहिला आहे. तर गाडी चालली आहे, आम्ही पण गाडीसोबत चाललोय. उत्सुकता तर लागलीच तिथं जाण्याची. बघूयात आता हळूहळू हळूहळू चाललोय. तुम्हाला मी दाखवतो सांगली, सातारा, कराड इकडला जो काही परिसर आहे तो मी तुम्हाला दाखवतो. 5 मिनिटामध्ये आम्ही जिथं पोहोचायचंय आम्ही तिथं उतरतोय आणि तो स्टॉप आलाय बरं का मित्रांनो. उत्सुकता खूप लागली आहे आम्हाला तिथं जायचंय तिथली. तर बघूयात पोहोचल्यावर दाखवतो मी तुम्हाला. अगदी तुम्हाला म्हटलं होतं त्या पद्धतीनं आज आमचं या ठिकाणी म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, आनंद त्या गोष्टीचा आहेच आहे. आणि एवढं हसून एवढं स्माईल चेहऱ्यावरती येतंय म्हणजे आम्ही या ठिकाणी फायनली पोहोचलोय. विषय इतका म्हणजे म्हणजे काय त्याला, पण ज्यांच्याकडे येत होतो त्यांना मी तुम्हाला भेटवतोय आणि आम्ही त्यांच्या घरी जातोय. त्यांना फोन केला होता, ते घ्यायला येणार आहेत, येतीलच आता काही क्षणामध्ये. त्यांच्या घरी जायचं आहे आता. उत्कंठा अशी लागून आहे मित्रांनो, शब्दात नाही सांगता येणार. सो बघूयात आता एक्सप्रेशन त्यांच्या घरीच जाऊन तुम्हाला सांगतो काय एक्सप्रेशन येतंय, कसं येतंय ते आपण घरूनच बघूयात. पण जिथं हे आहे मला वाटतंय गोमेवाडी म्हणून आहे, गावच आहे, आमच्या गावासारखंच आहे अगदी. आणि भारी परिसर आहे, प्रेमळ माणसं आहेत आणि ते गृहस्थ बसले, त्यांच्याशी थोडी आपण चर्चा करू. नमस्ते, काय म्हणताय?
नमस्कार. काय नाही, निवांत आहे.
बर, काय गावाचं काय नाव तुमच्या?
हा, ही गोमेवाडी.
गाव कोणतं आहे? बर, तुमचं गाव?
आमचं गाव मानेवाडी.
अरे वा, क्या बात आहे. नाव तुमचं?
तुकाराम मेटकर.
होय,
तुम्ही?
आम्ही करमाळ्यावरून आलोय आणि तुमचं गाव खास आम्ही पाहण्यासाठीच आलो आहे या ठिकाणी. पण खरंच भारी वाटतंय बरं का. अगदी फारसं म्हणजे जे विचार केला होता त्या पद्धतीचं नाही आहे गाव आहे. आहे करमाळा.
करमाळा.
करमाळा ऐकून आहे का?
आहे आहे ऐकून पंढरपूरच्या साईडला इथं.
येस येस, अगदी
इथं पाहुणा आहे.
बरं वाटतंय. इतकी प्रेमळ आणि साधी सरळ माणसं या ठिकाणी पाहायला मिळाली, इतकं भारी वाटतंय की जबरदस्त. तर मित्रांनो, काही क्षणामध्ये आम्ही जिथं जायचंय तिथं जातोय.
पाहुणा.
तुर्तास मला बाबा भेटले, इतकं भारी वाटलं. बाय बाय. चला आपण तिथून थेट लाईव्ह मी तुम्हाला दाखवतो. Bye bye. तर मित्रांनो, अक्का. प्रिशू, ए प्रिशू. तर मित्रांनो, जिथं आम्हाला यायचं होतं तिथं आम्ही खरंच पोहोचलोय. आणि अगो बाबा बाबा म्हणून जी बघा आमची छोटी प्रिशा मिस मेटकरी आहे का? हं? चला आई साहेब नमस्ते. अतिशय चांगल्या पद्धतीने. अरे कृष्णाला कुठे बाय. आणि मित्रांनो, खरं तर सांगायला इतका आनंद वाटतोय बरं का की माणसाची गोडी काय असते आणि ज्या व्यक्तीसाठी मी इथं आलोय त्या व्यक्तीची भेट मी तुम्हाला घालूनच देणार आहे बरोबर. पण माणुसकी, आपुलकी, आपलेपणा, प्रेम, जुनं ते सोनं. अहो काय अवध्या द्याव्या, काय उपमा द्यावा तेवढ्या कमीच आहे. आणि ती व्यक्ती कोण आहे बघा. चला या आजी, ज्यांच्यासाठी आम्ही इथं आलोय ते ज्यांच्या हाताला इतकी चव आहे, इतका स्वभाव मन मिळवा आणि चांगला आणि स्वच्छंदी, ते आमच्या आजीबाई. खास आजीबाईंसाठी आलोय बरं का. तर कुठे गेल्या? या दाखवा त्यांना. खास मित्रांनो हो का, ह्या व्यक्तीला भेटायला आलोय. इंस्टाग्रामवरती त्यांनी आम्हाला का बघू नये आणि आम्हाला त्यांनी एक छोटासा फोन केला होता, दादा तुम्ही का घरी येऊन जात नाही? तर खास मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं का नाही की मी एका व्यक्तीला भेटायला आलोय कोल्हापूरला. आम्ही कोल्हापूरमध्ये आहे आणि त्या व्यक्तीला भेटलोय. तर चला मग घर की काय असेल ते बघू त्यांचं. आजी पाया पडू दे आहे, आजी पाया पडू दे. या इकडे पोरानो पाया पडा त्यांनी. कारण मित्रांनो माणूस हसतो, मी म्हणत नाही की माणूस सगळे सारखेच असतात, पण एक पिढी अशी आहे की जी शेवटची पिढी आहे आणि ती खरंच पिढी म्हणजे हीच आहे.
कळत नाही तुझी.
आणि खास ह्या माऊलीच्या शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी आज विराजमान झालो. मला उत्कंठा लावून ठेवली ती कोणाला भेटायचं आहे, कोणाला भेटायचं आहे. पण ती खरी माऊली म्हणजे अगदी गाभाऱ्यातली रुक्मिणी, गाभाऱ्यातला पांडुरंग, आणि तिचं दर्शन घेऊन आज एकादशी दिवशी आम्हाला खरंच प्रसन्न वाटलं. मित्रांनो, बऱ्याचशा काही गोष्टी गप्पा अजून होतीलच होतील. तुर्तास मी तुमच्यासाठी इथं थांबतो. आणि हा लक्षात घ्या, Sayaji Thorat Karmala ह्या यूट्यूब चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.